जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आढावा बैठक जिल्हा संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. नंदुरबार येथील नगरपालिकेच्या अटल बिहारी वाजपेयी सभागृहात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत नुकत्याच नव्याने नेमण्यात आलेल्या संपर्कप्रमुखांचा दोन दिवसीय जिल्हा दौरा आयोजित करण्यात आला आहे. त्या पार्श्वभूमीवर येथील नंदुरबार विधानसभा क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून जिल्हा संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ हे होते. यावेळी व्यासपीठावर सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, उपजिल्हाप्रमुख अर्जुन मराठे, तालुका प्रमुख रमेश पाटील, महानगर प्रमुख पंडित माळी, शहर प्रमुख राजधर माळी, महिला आघाडी तालुका प्रमुख सोनल चव्हाण, उपतालुका प्रमुख सुनील पवार, निंबा पाटील, उपजिल्हा युवासेना प्रमुख सागर पाटील, युवा सेना जिल्हा सचिव दिनेश भोपे हे उपस्थित होते. यावेळी संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ म्हणाले की, शिवसेना तळागाळाच्या माणसाला न्याय देणारा पक्ष आहे. सर्वसामान्य माणसांसोबत शिवसेना आहे. शिवसेनेच्या माध्यमातून ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण केले जाते. पक्ष संघटन संदर्भात आज ही बैठक घेण्यात आली. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. महाविकास आघाडीच्या माध्यमातून कशा पद्धतीने निवडणुका लढवून जिंकल्या जातील त्या पार्श्वभूमीवर नियोजन करण्यात येत आहे. त्या संदर्भात त्याआधी संघटन महत्त्वाचे आहे. संघटनात्मक बांधणीसाठी नंदुरबार विधानसभा क्षेत्रातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. शिवसेनेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या अडीअडचणी व समस्या सोडविण्यासाठी पुढाकार घ्यावा. वेळ पडल्यास आंदोलन करण्याची वेळ आली तर तेही करावे, त्यासाठी मी देखील आपल्या सोबत राहील. शिवसेनेत अनेक नेते आले आणि गेले, मात्र शिवसेनेला कुठलाही फरक पडलेला नाही. बाळासाहेबांच्या आशीर्वादाने शिवसेना पूर्ण ताकदीने लढण्यासाठी सज्ज आहे. शिवसेनेत बाळासाहेबांपासून तर उद्धव ठाकरे यांनी अनेक माणसांना मोठे केले, मात्र त्यांनी गद्दारी केली, तरीही देखील शिवसेनेला कुठलाही फरक पडणार नाही. शिवसेना त्या ताकदीनेच शेवटपर्यंत लढत राहील. शिवसेना सर्वसामान्य व गोरगरिबांचा पक्ष आहे. सर्वांना सोबत घेऊन चालणारा हा पक्ष आहे. पदाधिकाऱ्यांनी कुठल्या अडचणी असल्यास त्या सांगाव्या, त्या सोडण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू व संघटन वाढविण्यासाठी ज्या काही उपाययोजना करता येतील त्या कराव्यात, असे त्यांनी शेवटी सांगितले. यावेळी सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, महानगर प्रमुख पंडित माळी, तालुका प्रमुख रमेश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचलन व आभार मराठे यांनी केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नुकतेच माझे शिवसेना संपर्क प्रमुख म्हणून नंदुरबार जिल्ह्याची जबाबदारी माझ्याकडे माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी दिलेली आहे आणि त्यांच्या आदेशानुसार परवा जी आमची बैठक झाली त्या बैठकीत त्यांनी सांगितलं की आगामी जिल्हा परिषद आणि महानगरपालिका नगरपालिका असतील या जिथे आपल्याला स्वपक्ष यु-, आघाडीचे पक्ष आपल्या सोबत येतील त्या ठिकाणी त्यांना घेऊन आणि जिथे आपली ताकद आहे किंवा ते येणार नाहीत त्या ठिकाणी आपण स्वबळावर लढावं असा, अ, पक्षप्रमुखांनी आदेश दिलेला आहे. नंदुरबारमध्ये आमचे सर्व पदाधिकाऱ्यांची आता समन्वय समिती आम्ही केलेली आहे आणि या समन्वय समितीच्या माध्यमातून प्रत्येक वार्डामधून गल्लीमधून कसे कसे उमेदवार आपल्याला देता येतील, कारण आता वार्ड रचण्याची तयारी ही महापालिकेची नगरपालिकेची चाललेली आहे, त्याच्यानुसार आरक्षणनुसार ती तयारी या ठिकाणी करण्यात येईल. नाही, स्वतंत्र लढायचं नाही सांगितलंय, तुम्ही स्थानिक पातळीवर याचा निर्णय घ्या. जर आघाडी असेल, आपल्याला वाटत असेल आघाडीच्या माध्यमातून आपल्याला यश मिळेल तर आघाडी करा आणि जिथे, अ, आघाडी आपल्यासोबत नसेल किंवा असेल त्याप्रमाणे आपण स्थानिक पातळीवर निर्णय घ्या असं उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे.